उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची सभाही नाशिकमध्ये झाली, त्यानंतर आज तुम्ही कामगार नगरमध्ये प्रचारासाठी आले आहात. हो, कसा तुम्हाला लोकांचा प्रतिसाद मिळतो, काय सांगणार?
खरं तर महारा वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची इच्छा होती तर दोघं भावांनी एकत्र आलं पाहिजे आणि तमाम मराठी माणसाची आणि महाराष्ट्रात जनतेची इच्छा होती तर दोघांनी एकत्र यावं. आणि मला वाटतं काल दोघं भाऊ एकाच व्यासा व्यासपीठावर आनंद कान्हेरे मैदान या ठिकाणी येऊन गेले आणि संपूर्ण महाराष्ट्राला त्या सभेद्वारे एक दिशा देण्याचं काम आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, आदरणीय राजसाहेब ठाकरे यांनी केलेले. आणि मला वाटतं महाराष्ट्राच्या येणाऱ्या काळामध्ये बदल घडल्याशिवाय राहणार नाही.
त्यांच्याबद्दल बोलावं तितकं कमी आहे. काल आम्ही तुम्ही बघितलं असेल, आम्ही ज्यावेळेस सभेला रॅली काढली होती त्यावेळेस आमच्या प्रत्येकाच्या मुखामध्ये एकच वाक्य होतं, एकनिष्ठ सलीम मामा एकनिष्ठ. मला असं वाटतं हे सर्वात मोठं तुमच्यासाठी उत्तर आहे आणि मामांच्याच आशीर्वादाने आणि त्यांच्या नेतृत्वाखाली पावलावर पाऊल ठेवून आम्ही पुढे जात आहोत.
आज कामगार नगरमध्ये तुम्ही प्रचार केला, नागरिकांच्या गाठीभेटी घेतल्या, कोणते विकासाचे मुद्दे घेऊन तुम्ही नागरिकांकडे जाणार आहात?
विकासाचे मुद्दे जर सांगायचं राहिलं तर आमची ब्लू प्रिंट ही तयार आहे. खरं तर आम्ही निवडून आल्यानंतर आमचा कामाचा विकास दाखवू, कारण की एक तो नगरसेवक सलीम मामा शेख बघितलं तर बाकीच्या नगरसेवकांचं बोलायचं झालं तर ते विकास अजून शोधतायत आणि मामांच्या आशीर्वादाने आम्ही तो विकास शोधून आणू.
आम्ही वीस वर्षापासून या पक्षात काम करतोय आणि एकीने काम करतोय. आज कामगार नगरमध्ये सात ते आठ दहा पद पदाधिकारी आम्ही लावून ठेवलेले आणि गेल्या पडत्या काळात पण मनसेला आम्ही उभारी देण्याचा प्रयत्न कामगार नगरमधून करतोय. जवळजवळ पाच हजार मतदार असलेल्या या लोकवस्तीत आपण चांगलं काम करतोय. मामांना शंभर टक्के मोठ्या फरकाने आणि निवडून देऊ आम्ही. चारही उमेदवार आमचे प्रबल आणि असे दावेदार आहे की आजच त्यांचा गुलाल उधळला तरी हरकत नाही असं मला वाटतं. मी तर सांगेल की सर्वांनी रेल्वे इंजिन मशाल या चिन्हासमोर मतदान करा. मला वाटतं मराठी माणसासाठी आपण सर्वजण एकत्र यावे ही विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आम्ही आज प्रचार करत असताना जे काही प्रभाग अकरा मध्ये लोकांकडनं जे काही आम्हाला प्रोत्साहन मिळत आहे, खूप मोठ्या उत्साहाने लोक हे खुश आहेत की आमच्या ह्या उमेदवारीच्या द्वारे येणाऱ्या दिवसात हा विकास त्यांना पाहायला मिळेल आणि जे काही सलीम मामा शेख यांनी जे काही प्रभाग अकरा मध्ये जे काही काम केलेलं आहे ते काम नक्कीच आम्ही देखील सर्व उमेदवार त्यांच्या पावलांवर पाऊल ठेवून येणाऱ्या दिवसात असाच विकास करू. आणि आम्ही सर्वांना आवाहन करतो की येणाऱ्या दिवसात तुम्ही आम्हा सर्वांना भरघोस मतांनी मतदान रूपी दान द्यावं आणि आम्हाला सेवा करण्याचा एक संधी द्यावी अशी मी विनंती करते. जय महाराष्ट्र.